बत्तीस. कधीकधी माणसाला त्याचा प्रामाणिकपणा आणि साधा स्वभाव खूप महाग पडतो. त्रास हा वाट बघणाऱ्याला होतो, वाट लावणाऱ्याला नाही. दुसऱ्यांचा आनंद पाहून आनंदी होणं हे अतिशय निरोगी मनाचं लक्षण आहे. मेलेल्या माणसासमोर रडणारे बरेच जण असतात, पण तोच माणूस जिवंत असताना त्याला समजून घेणारे कुणीच नसतं. समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळं अधिक भयानक असतात. काही जण अजून चांगलं शोधण्याच्या नादात जवळ असणारं चांगलं गमावून बसतात. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाचं मोठं कारण असतं. स्वभावात थोडं तरी तिखटपणा असावा, नाहीतर लोकं उसाप्रमाणे चावून खातात. कारल्यासारखी कडू असणारी लोकं संकटकाळी उपयोगी येतात आणि साखरीसारखी लोकं धोका देतात. जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात, त्यातले बरेच जण आपले शुभ होतंय म्हणून चिंतेत असतात. अपेक्षा करणारे गोडगोड बोलतात आणि काळजी करणारे वाद घालतात. माणूस कमवा, पैसा तर भिकारी पण कमवतो. लोकांकडं जास्त लक्ष द्यायचं नाही, कारण त्यांना सवयच असते स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून. एखाद्यावर हक्क तितकाच दाखवत जा जितका त्याला सहन होईल, नाहीतर जास्त आपलेपणा दाखवला तर तुम्हीही चुकीचे ठरू शकता. कुत्रे मार खाऊन सुद्धा इमानदार राहतात आणि माणसं जीव लावून पण गद्दारी करतात. लोकांचं बोलणं कधी मनावर घेऊ नका, कारण लोकं पेरू विकत घेताना गोड आहे का विचारतात आणि खाताना मीठ लावून खातात. गरज संपली की नको ती कारणं देऊन नातं तोडलं जातं. गर्व कशाला करताय? मेल्यावर आपलेच आपल्याला शिवल्यानंतर हात धुतील. वाईट परिस्थितीत साथ देणारी माणसं नात्याची असोत वा नसोत, तीच खरी आपली माणसं असतात. आईशिवाय घर अपूर्ण असतं, तर बापाशिवाय आयुष्य. गरजेपेक्षा जास्त संयम मानसिक ताणतणावाला आमंत्रण देतो. इगो इतकाही मोठा नसावा की आपली जवळची नाती संपून जातील. खोटं बोललं की पाप लागतं आणि खरं बोललं की मिरची. नातं कितीही वाईट असलं तरी ते कधीच तोडू नका, कारण पाणी कितीही घाण असलं तरी ते तहान नाही पण आग नक्कीच विझवू शकतं. रागात बोललेला एक शब्द एवढा विषारी असतो की प्रेमात बोललेल्या हजारो गोष्टींना एका क्षणात संपवून टाकतो.